जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून सर्वात मोठी बातमी समोर येते. भाजपने महाराष्ट्रात पराभव स्वीकारला. मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठा जल्लोष. ठाकरेंनी आजच गुलाल उधळला, भाजपाला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रात 20 तारखेला निवडणुका झाल्या, त्यानंतर आता उद्या निकाल लागेल, परंतु महाराष्ट्राचं चित्र काय असेल हा प्रयोग सध्या आज मातोश्रीवरती दिसून आला. यामध्ये भाजपच्या नेत्यांनी या विधानसभेमध्ये स्वतःहूनच हार पत्करल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मुंबईत आता आवाज फक्त उद्धव ठाकरेंचा अशी गत झाली. आज जवळजवळ 3000 गाड्यांचा ताफा घेऊन मुंबईचे सचिव, भारतीय जनता पार्टीचे नेते असणारे यांनी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. निकाल उद्या लागत असतानाच हा मुंबईत झालेला भाजपच्या नेत्यांचा प्रवेश सगळं काही सांगून जातोय. उद्याचा निकाल कसा असेल हे याच निकालावरून समजतंय, या प्रवेशावरून समजतंय. यामुळे भाजपसाठी नक्कीच धोक्याची घंटा महाराष्ट्रात सुरू झाल्याचं चित्र आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश झाला. मित्रांनो, भाजप मुंबई सचिव आणि विधानसभा अध्यक्ष दादर माहीम सचिन शिंदे यांनी आज त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांसह, बूथ प्रमुख असतील, विभागाधिकारी असतील, विभाग प्रमुख असतील, सगळ्यांसह आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. त्यांनी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावरती शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं. यामुळे सध्या उद्धव ठाकरेंसाठी माहीम दादरची लढत जिंकल्यात जमा असून येणारा काळ हा भाजपसाठी संकटाचा आहे, याची चाहूल या प्रवेशाने भाजपला लागल्याचं समजतंय. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरे भाजपला मुंबईसह महाराष्ट्रात खूप जड झालेत का? भाजपाला बाहेर फेकून देण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आलंय का? मुंबईत आता होत असलेले एवढे मोठे प्रवेश भाजपसाठी नक्कीच उद्याची धोक्याची घंटा आहे का? आपण यावरती आपल्या काय प्रतिक्रिया द्याल? मित्रांनो, मुंबई कोणाची, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार, उद्धव ठाकरे की देवेंद्र फडणवीस? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.